अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकण्यासाठी इथपर्यंत आले आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. स्वामींनी तुमची निवड स्वतः करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. जेव्हा तुमची दृष्टी या संदेशाकडे गेली आहे तर स्वामींनीच तुमची निवड स्वतः हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काहीतरी माध्यम करून या संदेशातून तुम्हाला काही संकेत देऊ इच्छितात. ते संकेत तुमच्या जीवनातील खूप काही परिवर्तन घडवण्यासाठी होत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. बाळा, तुला असलेली चिंता मी जाणतो आणि त्यासाठी मी काही आज तुला महत्त्वपूर्ण सांगत आहे. तू जर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील तर माझी कृपा आणि माता लक्ष्मीची कृपा निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होईल. तुम्ही मागत असलेले आशीर्वाद येत आहेत. एक दिव्य तेज तुमच्याकडे येत आहे, कारण तुम्ही या ब्रह्मांडाकडे, देवाकडे ती प्रार्थना केली आहे. तुम्हाला ते भरघोस यश हवे आहे, तुम्हाला ती संपत्ती हवी आहे, ते खूप काही आर्थिक चमत्कार हवे आहेत. तर देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, तुला ते दिले जातील, पण त्यासोबत एक अट आहे. बाळा, जे कर्म करतात त्यांनाच त्याचा लाभ देखील प्राप्त होतो. चुकूनही बसल्या जागी काही मिळवण्याचे तुम्हाला कोणी आश्वासन देत असेल तर तसे कधी घडत नाही. बाळा, प्रत्येक गोष्टीसाठी परिश्रम हे अत्यंत आवश्यक आहे. होय, जर कोणाला खूप कमी परिश्रम करून काही अधिक प्राप्त होते तर त्याला भाग्यशाली म्हटले जाते. तसेच काहीतरी तुझ्यासोबतही घडणार आहे, कारण तू देवाचा प्रिय बाळ आहेस. तुला देवाचा दिव्य आशीर्वाद प्राप्त आहे. पण बाळा, परिश्रम हे कोणालाही चुकलेले नाही. तुम्ही कर्म करत पुढे जावे हे तुमचे कर्तव्य आहे. तुमच्या कर्माला अधिक फळ देणे हे देवाची जबाबदारी आहे. तेव्हा सगळं काही निशंक स्वामींवर सोपव. तू कधीही एकटा नसतोस. तुझ्या प्रत्येक वेळेला तुला प्रत्येक इच्छेला मी मान सन्मान प्रदान करतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू कधीही नामस्मरण करायला विसरत नाहीस. तू जागृतीने आमचे नाम घेतो आणि जो कोणी ईश्वराचे चिंतन करतो, परमेश्वराचे चिंतन करतो, मन लावून करतो, त्याला कधीही या जगात कशाची कमतरता भासत नाही. तुमचा स्वामींच्या शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे कमेंट करा. ज्या कोणी बाळांनी स्वतःच्या तब्येतीबद्दल खूप काही प्रश्न केले आहेत ते देखील लवकरच सुटणार आहेत. आमचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमच्या मुलाबाळांची सुद्धा कल्याणच होणार आहे. तेव्हा आता काही नकारात्मक ऊर्जांनी, नकारात्मक विचारांनी तुम्हाला वेढलेले असेल तर ते याच वेळेस सोडून द्या, आमच्या चरणावर सोपवून द्या, कारण आम्ही तुम्हाला ते देऊ इच्छितो, ते सकारात्मक विचार देऊ इच्छितो, सकारात्मक आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, आम्ही तुला बघतो, तुझे कार्य देखील बघतो, तू किती साहसी आहेस हे सुद्धा बघतो. तू ते कार्य पूर्ण करण्यासाठी कितीतरी प्रयत्न केले आहेत. आता तू त्या योग्य दिशेने वळला आहे, कारण तो मार्गही आम्हीच तुला दाखवायला आलो आहे. बाळा, आता चिंता करणे थांबव. काहीच वेळ गेल्यावर तुला ते प्राप्त होईल ज्याची खूप काही तळमळीने तू प्रार्थना आमच्याकडे केली होतीस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही जे काही मागत आहात ते आज जरी तुमच्यासाठी पडद्याआड असले तरी उद्या जाऊन ते तुमच्यासमोर येणार आहे. बाळा, त्याचा आनंदाने स्वीकार करा, कारण आम्ही ते तुम्हाला देऊ इच्छितो. आता आम्ही जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण देव येतात ते तुमचे कल्याण करायला येतात. देव जे सांगत आहेत ते तुम्ही मन लावून ऐकावे. देवांचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशाली आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू तेही प्राप्त करशील ज्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. बाळा, तू सहजरित्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू आम्ही दाखवत असलेल्या मार्गावर चालणार असशील तर तुला खूप लवकर ते सगळं काही प्राप्त होईल ज्याची तू अपेक्षा ठेवतोस, ज्याचे स्वप्न तू बघत आहेस. बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहेत, कारण तू त्या दिशेने कर्म केले आहेत. आम्ही जाणतो तो खूप प्रयत्न करत आहेस, पण कधी कधी तुझ्या मनात निराशाचे काहूर होते, त्यालाच आम्ही आज नष्ट करायला आलो आहोत.
बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकरच प्राप्त करशील. ती विपुलता तू लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप काही काळापासून खूप गोष्टींपासून वंचित आहात हेच आम्ही जाणतो. फक्त तुम्ही तळमळीने आमची प्रार्थना करत आहात, आमचे नाम घेत आहात. तुम्ही खूप काही आमच्याकडे संकल्पही केले आहेत, ते आम्ही स्वीकार केले आहेत. तुम्ही खूप प्रार्थनेमध्ये रडला आहात, त्या त्यावेळेस आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्य वाढवले आहे, तुम्हाला खूप शक्ती प्रदान केली आहे. बाळा, तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्यक्षात येऊन सांगू शकत नाही तुमच्यासाठी कोण चांगले आणि कोण वाईट, पण आम्ही नेहमीच तुम्हाला त्यापासून दूर ठेवू इच्छितो, कारण ते नुसते तुमचा वेळ घालवतात, तुमचा वेळ वाया घालवतात. बाळा, वेळेची किंमत जाणा, कारण वेळ निघून गेल्यावर कोणत्याही कार्याला अर्थ उरत नाही. म्हणून वेळेचे बंधन पाळणे सुरू करा. जर तुम्ही कधी कधी वेळेचे बंधन पाळाल तर तुम्ही काही काळातच खूप काही पुढे जाल. बाळा, तुम्ही जे स्वप्न बघत आहात ते पूर्ण करण्यासाठी काही वेळेचे बंधन ही तुम्हाला पाळावे लागेल. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. थोडे सकाळी उठणे सुरू करा. जेव्हा जेव्हा ईश्वर परमेश्वर तुमच्याकडे काही आशीर्वाद पाठवू इच्छितात, पण ते तुम्ही कार्यात उतरवले तर ते तुमच्या कामी येतील. बाळा, आमचा आशीर्वाद तुमच्याकडे प्रत्येक वेळेस येतो, त्यासाठी तुला काहीही करण्याची गरज नाही. नुसता आमच्या स्मरणाने ते आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. बाळा, खूप देवदेव करूनही काही प्राप्त होत नाही, म्हणून खूप जण सेवा करणे थांबवतात. तसे करू नका. जेव्हा तुम्हाला अनुभवाची आवश्यकता असते तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला ते अनुभवसुद्धा देतो. फक्त तुम्ही आमचे स्मरण करावे, चिंतन करावे. ईश्वराचे स्मरण तुम्हाला निरंतर राहावे, कारण आम्हीच तुमचे काम करत आहोत. आम्हीच तुमचे ब्रह्मांड नायक आहोत. आम्हीच तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुमचे सर्व प्रश्न आमच्यापर्यंत येऊनच थांबतात. आम्हीच ते सोडवतो, आम्हीच त्यांची उत्तरे देतो. तेव्हा निश्चिंत राहा, सगळे काही व्यवस्थित होणार आहे. तुमच्यासाठी सगळं काही शुभ घडणार आहे. काळजी नसावी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यावर विश्वास करा. तुमचे कल्याणच होणार आहे. सुखी रहा बाळा. आनंदी आनंद येत्या काळात तुझ्या जीवनात येणार आहे. निश्चिंत व्हा.
स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत आहेत. तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदात ठेवत आणि तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार वारंवार देऊन तुम्हाला आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.